खान्देशची कुलस्वामिनी आणि महाराष्ट्रातलं पाचवं शक्तिपीठ म्हणून धुळे शहरातल्या श्री ekvira devi मंदिराची ओळख आहे. देवपूरमध्ये पांझरा नदीकिनारी असलेल्या ekvira devi आणि रेणुका माता मंदिर पूर्वापार गुरव घराण्याच्या वहिवाटीत आहे. सुमारे चारशे वर्षापूर्वी मंदिराचा जीर्णोद्धार पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकरांनी केला. हे मंदिर हेमाडपंथी स्थापत्य शैलीत बांधण्यात आलंय. मंदिराच्या दर्शनी भागात दीपस्तंभ आहे. मूर्ती स्वयंभू अष्टभुजा शेंदूर लेपन असून पद्मासनी आहे. मूर्तीच्या उजव्या बाजूला गणपती तर डाव्या बाजूला तुकाई मातेची चतुर्भुज मूर्ती आहे.
मंदिराच्या मार्फत म- मंदिराच्या द- उत्तरेला ज- भाविकांसाठी प्रसादाची सुविधा म्हणून त्या हॉलचंही काम आता चालवलं आहे. त्यानंतर मंदिरात राहण्यासाठी दोन बिल्डिंग आहेत. एका एक जी बिल्डिंग आहे ती पूर्ण ए सी आहे, त्यात ए सीची सुविधा आहे आणि एक बिल्डिंग नॉन ए सी आहे. आता राहिला प्रश्न ज- प्रसादाचा, भोजनाचा, तोही प्रश्न बहुतेक दिवाळीनंतर सुटेल असा आमचा अंदाज आहे. तेही काम आम्ही हाती घेतलेलं आहे.
पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांच्या काळात या मंदिराचा जीर्णोद्धार झाला. मंदिरात येणाऱ्या भाविकांसाठी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांनी पायऱ्यांची विहीर बांधली. आई ekvira devi मंदिर परिसरात वर्षभरात धार्मिक आणि सामाजिक कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडतात. हे मंदिर परिसरासाठी एक महत्त्वाचं धार्मिक केंद्र बनलंय. धनश्री कलाल, Shreshth Maharashtra, धुळे.